कसं आता मम्मीच्या कशी मिठीत येऊन बसली बरं का आराध्या माझी. मग माझी गोड आराध्या लय ग बाई. आराध्याने पावसामध्ये खूप सहकार्य केलेलं आहे, म्हणून तिला म्हणलं ये तुला आराध्या, मायेने तिला पण जवळ घेतलं आराध्या तिला. आराध्या सगळ्यांना हाय कर आराध्या तू, ए आरू सगळ्यांना हाय कर बेटा. हाय फ्रेंड्स, तर बघा आता इतका जोरात बाहेर पाऊस चालू आहे बघा, रपरप पाऊस चालू झालेला आहे आणि मला पंडाल सुद्धा बांधता येत नाहीये, परंतु आता काय करणार, हातात घेऊन बसली आहे मी किती वेळापासून आणि इतका जोरात पाऊस आहे. आराध्याचं चाललं होतं, तिला नाही का बाहेरचा पाऊस बघून तिला अशी घाबरल्यासारखी होत होती, परंतु आराध्याला म्हणलं आराध्याला पाऊस चालू जोरात आहे, त्यामुळे मला पंडालाचा हा जो आहे इकडच्या साईडने असं बघा असं पूर्ण झाकून घेतलेलं आहे मी आणि मी धरूनच उभा आहे, कारण की इतकं वारं आहे की असं वाटतं आतमध्ये जर का पंडालात वारं आलं तर काय करायचं, सगळं उडालं बिडालं तर. लोकांची आता पण इकडं दुकानं वगैरे आहेत ना, तर त्यांचे पण असे रस्त्यावरती सामान उडायला लागले, इतकं वारं आहे बरं का. आणि आराध्याला बघा किती समजतं, आराध्याला म्हणलं आरू इकडं बघ, आरू बघ, हाय कर आपल्या फ्रेंड लोकांना, हाय कर. बघा आराध्या कशी बॉक्समध्ये बसली आहे, तिला असं वाटायचं की मम्मीने घ्यावं, परंतु तिने दिसलं की तिला ते बाहेर चालू आहे, तर खरंच तिला इतकं कळतं ना, एवढी एवढीशी आराध्या आहे फक्त चौदा महिन्याची, पण तिला सगळं नॉलेज आहे की आपली मम्मी काय त्रासात आहे बाबा. आणि त्या आराध्याच्या पप्पांना बाहेरचे कामं आहेत भरपूर, आराध्याचे पप्पा पण नाहीये, लॉन्ड्रीमध्ये पण मुलं आहे, परंतु आता कोण पावसात एवढं बाहेर येणार ना पळत, आणि त्यांना बोलवणं पण मला चुकीचं वाटतं, म्हणून मी पंडालाला असं धरूनच बसलेले आहेत बघा. आणि नाही का वर वरून पाऊस पण चालू आहे, बाहेर पण बघा किती पाणी वाहत आहे. आणि आता जरा शांत झालं म्हणून थोडंसं म्हणलं व्हिडिओ काढावा, नाही तर मगाशी तर माझी इतकी कसरत चालू होती की सुचतच नव्हतं काय करावा, अक्कल सगळी बंद झाल्या झालेली आहे. परंतु जाऊन द्या. आणि हा कोणता असा अवकाळी पाऊस आहे खरंच समजत नाहीये, कोणत्या टायमाला पण होत आहे. आणि बघा आता कसं पाणी जरा शांत आणि वारं खूप शांत झालेले आहे, नाहीतर इतकं वारं होतं. बघा पंडाल बघा उडल उडालेला आहे बघा, आणि टू व्हीलरवाला बिचारा उभा आहे आणि त्यांच्या तोंडावरती <laughs> पंडालाचा दरवाजा चाल-, चाललेला आहे. परंतु कसं आहे, प्रत्येक जण आपला जीव मुठीत ठेवूनच सगळ्या गोष्टी करत असतो. आणि हे बघा माझं सगळं छोटंसं शॉप आहे आणि पंडाल, परंतु पंडालामध्ये पाणी येत नाही, परंतु हा पडदा इतका धरून जाम ठेवावा लागत होता, पूर्ण उडत होता, मध्ये बागे दगड बांधलेला होता आणि तो पण हालत होता. एका जेंट्सला पण तो जरा थोडासा लागला होता, परंतु म्हणलं बाबा मी तरी काय करू, तुम्ही पलीकडून चला आता, म्हणलं काय करणार. आणि पडदा लावायसाठी खाली नाही का चप्पल वगैरे पण होती, ती पण वर वगैरे घेतली, नाही तर म्हणलं जाईन वाहून, अं, पाण्याचा प्रवाह कारण की जास्त आहे म्हणून. आणि झालं मग आता म्हणलं चला तुमच्या सगळ्यांसाठी एक व्हिडिओ काढा. आणि आराध्याला म्हणलं आराध्या तू बस इथं बॉक्समध्ये, तू मला काय म्हणू नको की घे म्हणून, कारण की मी तुला घेऊ शकत नाही आता. आणि मग ती पण झोपलेली होती, जागे झाली, परंतु बसली शांत. मग आरू आरू हे बघ आरू बघा, बघू आराध्या काय, बघू इकडं, बघू इकडं, काही नाही ना, बघू. हाय कर सगळ्या फ्रेंड लोकांना आपल्या. हाय कर आराध्या. आराध्या मामू लोकांना हाय कर. मावशी त्यांना हाय कर बाळा. हाय म्हण. ए मामू हाय म्हण ना सगळ्यांना. हाय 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 म्हण आराध्या. आराध्या बघत आहे, गाडीवाले दादा बाहेर थांबलेले आहेत ना, त्यांच्याकडे बघत आहे आराध्या. आरू, ए आरू बघ, तिच्या तोंडात घालायचं, तिच्या हातात काही पण सापडलं की तिला लगेच तोंडात घालायला लागतं. आराध्या, ए आराध्या, मावशी लोकांना हाय म्हण. हाय म्हण ना आराध्या, हाय. आणि दुपार आहे बरं का, आता मला हा लगेच व्हिडिओ टाकता नाही येणार, मी संध्याकाळी वगैरे टाकेन निवांत. परंतु खरंच खूपच कसरत झालेली आहे आणि इतकी चिडचिड पण होत होती. परंतु आता म्हणतात ना, चिडचिड करून उपयोग नाही. आता आलेला पाऊस त्याला तर थांबवावा लागेल आणि त्याला तर कसं तरी धरून तर ठेवावं लागेल. आणि आराध्या बघा कशी निवांत आता झालेली आहे. आणि पडदा पण दिलेला आहे मी सोडून आता, कारण की वारं नाही, खूपच वारं होतं, इतकं वारं होतं, अवकाळी वारं म्हणतात ना तशा पद्धतीने खरंच पूर्ण उडत होता. प असं फिट पकडून मी होते पडदा उभा पंधरा मिनिटं, कारण की खरंच खूप त्रास होत होता या गोष्टींचा. म्हणलं मग एक छोटासा व्हिडिओ खरंच काढलाच पाहिजे या गोष्टीवरून. आणि आराध्या बघा कशी पाण्यावरती बघत आहे. आरू हाय कर मामा लोकांना. हाय हाय सगळ्या मामा लोकांना म्हण ना हाय हाय म्हण हाय. अगं बाई बघा कशी करते माझी मम्मू, लय हुशार आहे. इतकं कळतं ना हिला, मला खरंच विशेष वाटतं माझ्या आराध्याचं. तिला इतकं कळतं ना की ती मोठ्या मुलांसारखं तिला कळतं. नाही तर बघा तिला त्यावेळेस जिला तिला जर का असं बाहेरचा आवाज आला ना लगेच मम्मीला चिटकून राहते. पण तिला माहित आहे की मम्मी पडदा धरून उभा आहे आणि मग मी को मी कुठं घेणार. आणि मी जर का पडदा सोडला तर सगळं आतमध्ये वारं घुसल, काही वस्तूंचं पण नुकसान होईल, बाकीच्या सगळ्या गोष्टींना मला फेस करावं लागेल. आणि मग मी तर हे पडदा तरी धरून बसू शकते एक वेळ, परंतु आतलं जर का उडवा उडवी झाली तर मग मात्र काहीच करू शकणार नाही. आणि आराध्याने पण खूप समजून घेतलं, शांत बसली बॉक्समध्ये. तिचा पण मला खरंच खूप अभिमान वाटतो आणि ती तिचा अभिमान आहे म्हणून मला हा व्हिडिओ काढावा असा वाटला. म्हणून मला एक छोटासा आराध्यासाठी माझ्या व्हिडिओ काढायचा आहे की आराध्या फक्त चौदा महिन्याची आहे आणि आराध्याला इतकं कळतं की आपली मम्मी बिझी आहे आणि आता आपल्या मम्मीला आपण सहकार्य केलं पाहिजे, घे नाही म्हणलं पाहिजे. ती बरोबर शांततेमध्ये बॉक्समध्ये बसली. आणि लव यू आराध्या माझी. अगं माझी मम्मी लय हुशार आहे. लव यू, अगं लव यू माझी मम्मू. तू कर, तू कर मम्माला लव लव यू. अगं बाई, लय सोनं माझं हुशार. चला तर आता बाय बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स नक्की करा. Bye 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 करा आराध्या तू. आता झालं बंद. हा बाय बाय करते बरं का आराध्या पण माझी. चला तर मग आता बाय बाय. बघा भरपूर सामान अजून उरलेलं आहे, अजून ठेवायचा दोन तीन दिवस. तुळशी पूजन आणि छट पूजा होणार आहे तोपर्यंत. चला तर मग आता बाय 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 बाय. आरू पण करते बरं का तुम्हाला सगळ्यांना बाय बाय. हम्म आता नेटवर्क नाही, घरी गेल्यानंतर मग करून ठेवन तो व्हिडिओ. बाय बाय, टाकेल बाय.